नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शरद पवारांमुळेच मराठा आरक्षण रद्द. मराठा आरक्षणाला सर्वात मोठा विरोध शरद पवारांचा. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा खळबळजनक आरोप. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान मराठा आरक्षणाला सर्वात मोठा विरोध हा राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचाच आहे, असा मोठा आणि खळबळजनक आरोप भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. शरद पवारांना मराठा समाजाला कधी आरक्षण द्यायचंच नव्हतं. स्वतःच्या नेतेपदासाठी शरद पवारांनी समाजाला झुंजावत ठेवलं. मराठा आरक्षणाशिवाय दुसरे प्रश्न नाहीत का, असं वक्तव्य सातत्याने सुप्रिया सुळे या देखील करत असतात. खरं तर शरद पवार यांच्या मनात मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असतं तर त्यांनी मंडल आयोगाच्या वेळीच मराठा समाजाला आरक्षण दिलं असतं, परंतु मराठा समाजाला आरक्षण द्यायचं नाही ही शरद पवार यांची सुप्त इच्छा आहे आणि अनेक वेळा त्यांनी हे बोलून देखील दाखवलं आहे. एवढंच नाही तर त्यांनी फक्त दोन समाजाला झुंजावत ठेवण्याचं काम कायम ठेवलं, कारण यामध्ये त्यांची राजकीय पोळी भाजत होती. महाराष्ट्रात ज्या ज्यावेळी आपलं सरकार होतं त्या त्यावेळी मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं होतं आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या सरकारच्या काळात ते सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं देखील होतं. मात्र त्यानंतर सरकार बदललं आणि सरकारने या बाबीकडे लक्ष दिलं नाही. मुद्दामपणे महाविकास आघाडी सरकारकडून मराठा आरक्षणासंदर्भात दुर्लक्ष करण्यात आलं. एवढंच नाही तर शरद पवारांच्या आदेशामुळेच हे सर्व करण्यात आलं, असा गंभीर आरोप देखील फडणवीस यांनी केला आहे. एवढंच नाही तर आता सुद्धा आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्नशील आहोत, मात्र हे आरक्षण देताना ओबीसीवरती कोणताही अन्याय होऊ देणार नाही. काहीही झालं तरी चालेल, आम्ही निश्चितपणे मराठा समाजाला आरक्षण देऊ, असा शब्द देखील यावेळी मी देत असल्याचं फडणवीस यांनी म्हटलं आहे.